मित्रांनो, मागल्या आठवड्यामध्ये नदीला म्हणजे कॅनॉलला पाणी येणार आहे हे समजलं होतं, त्यामुळे हे आपण अशी ताल घालून घेतली होती, का तर ऊसाला पाणी कमी पडतं आहे. आणि लास्ट टाईमला मागल्या 15 दिवसापूर्वी 3 मोटरचं पाणी घातलं तरी पण काही पाणी पिलं नाही. मग पर्याय एकच होता की नदीचं पाणी, कॅनॉलचं पाणी शेतामध्ये घालून घ्यायचं. तर आपल्या शेजारीच हा ओढा आहे आणि मग हे पाण्याचं तुंब पप्पांनी 2 माणसं लावून घातला होता. आणि काल मित्राला विचारलं तर म्हटलं पाणी फक्त रानापर्यंत आलं, पण पाणी वरून कमी झालं आहे, पण संध्याकाळपर्यंत पाणी जास्त येणार आहे. मग लगेच सुट्टी होती म्हटल्यावरती काल मॉर्निंग केली आणि म्हटलं चला लगेच आपलं आपण जाऊन सर्वे केला पाहिजे, का तर आत्ता नाही अभि नाही तो कभी नाही. आत्ता हे शेवटचं पाणी आहे. आणि ऊस पण बघा थोडंसं असं वाण बदललं आहे पूर्ण, म्हणजे पाणी कमी पडलेलंच आहे त्याला. त्यामुळं आपण मला वेळेत येणं गरजेचं होतं, त्यामुळं मॉर्निंग केली आणि आलो आहे. रात्री आलो एक 9 वाजेपर्यंत, सकाळी डॉट 5 वाजता निघलो होतो, इथे डॉट 6ला शेतामध्ये तर होतो. तर हे बघा पाणी साठलेलं आहे आणि पाणी हे असं शेतामध्ये चाललेलं आहे. यातून काय पूर्ण रान भिजत नाही आहे, एक 1/4 रान फक्त भिजतंय. राहिलेलं आता प्लॅनिंग आहे की इथं इंजिन वगैरे बसवून घ्यायचं आणि राहिलेलं क्षेत्र आहे ते पाणी पाजून घ्यायचं. दुसरी एक गोष्ट मला ही करायची होती की सिटीमध्ये आपण हजार हजार दीड दीड हजार रुपये देऊन वॉटर पार्कला पोहायला जातो. तर हे पाणी बघा किती स्वच्छ पाणी आहे आणि नदीचं पाणी आहे. हे बघा तळसुद्धा पूर्ण तळ दिसतो याच्यामध्ये. तर याच्यामध्ये जी मजा आहे ना पाण्या इथल्या ह्या शुद्ध पाण्यामध्ये, ते वॉटर पार्कच्या पाण्यामध्ये खरंच मजा नाही. त्यामुळं म्हटलं चला आनंद पण घेता येईल. आणि विशेष म्हणजे पीक जोपासणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण एकतर रूप ऑलरेडी पिकाचं उतरलेलं आहे आणि त्यामुळं थोडंसं लक्ष देणं गरजेचं होतं, पण काहीच करू शकत नाही नव्हतो. लास्ट मागल्या 15 दिवसापूर्वी आलो, पण 3 मोटरचं पाणी घातलं होतं, 5च्या 3 मोटरचं पाणी घातलं होतं, तरीसुद्धा 2 सऱ्यासुद्धा पेरल्या नव्हत्या. त्यामुळं आता पर्याय एकच होता की कॅनॉलचं पाणी बाय डिफॉल्ट येतं आहे आणि मोठं पाणी असतं आहे. ताकारी म्हैसाळ योजनातली ताकारी योजना जी आहे त्या योजनेचं पाणी येतं आहे. त्याचं थोडं पार्श्वभूमी सांगायची म्हटलं तर आपल्या 2000 हॉर्स पॉवरच्या 15 मोटर ॲट अ टाईम चालू असतात आणि ते कॅनॉलचं पाणी येतं. आपण नंतर त्याचा एक व्हिडिओ करूच, नाही असं नाही. आणि मग ते कॅनॉलचं पाणी असं ओढ्यानी सोडलं जातं किंवा म्हणजे आज पोट कॅनॉल पण आहेत काही ठिकाणी, पोट कॅनॉलनी सोडलं जातं आणि मग ते शेतामध्ये पाजून घेतात.
सांगली जिल्ह्यातील दुष्काळी भागातला नवसंजीवनी देणारा हा प्रकल्प झालेला आहे, लक्षात घ्या. आणि आजकाल अशाच नेत्यांची गरज आहे. मतदानाचा दिवस पण आहे आता, ह्या 6-7 टप्प्यामध्ये मतदान पण आहे. तर तुम्हाला पण ह्या हेतून एकच हे करेन की खरंच जी कामं करणारे आहेत त्यांनाच मतदान करा. उगाच अर्धी बाटली दारूसाठी किंवा 2 मटणाच्या फोडीसाठी मतदान करू नका आणि स्वतःची राखरांगोळी करून घेऊ नका. तर हे आपलं ऊस पीक आहे. फक्त एक चौथा एक क्षेत्र भिजायचं राहिलं होतं, बाकी तर वरून आपण पाजलेलं होतं, म्हणजे ते कवर झालेलं आहे. फक्त हे रान कवर झालं नव्हतं, तर आता यानं कवर होऊन जाईल. आणि राहिलेलं आता आपण इंजिन बसवून आता संध्याकाळपर्यंत किंवा दुपारपर्यंत काहीतरी इंजिनची सोय करायची. रानाची लांबी तुम्हाला सांगितलेलं आहे, 600 फुटापर्यंत रानाची लांबी आहे. पाईपांची इथे काहीतरी जी जुळणी करायची आणि पाणी एकदा क्षेत्राला पाजून घ्यायचं. आत्ता एकदा पाणी पाजलं की दुसरी गोष्ट, वसंत ऋतू चालू झालेला आहे, हवेमध्ये गारवा निर्माण झालेला आहे. त्यामुळं पिकांची बघा जवळजवळ झाडांची पण पानगळ पूर्ण झालेली आहे. आणि आता बघा हे करंजीचं झाड आहे ओढ्या शेजारचं, किती हिरवंगार झालेलं आहे बघा. ह्या इथं एक करंजीचं झाड आहे, पूर्ण हिरवंगार झालेलं आहे. म्हणजे वसंत ऋतूत नवीन पालवी आलेली आहे, त्यामुळं पिकं पण चांगली पिकअप घेतील. हवेत पण गारठा निर्माण झालेला आहे. जी आपण म्हणतो की मे महिना कडक उन्हाळा असतो वगैरे, तर तसं नाही आहे, लक्षात घ्या. वसंत ऋतूमध्ये हवा ही पालटली जाते. आणि आता 10 तारखेनंतर म्हणजे जुन्या लोकांच्या म्हणण्यानुसार अक्षय तृतीया झाली की हवेमध्ये गारवा सुटायला चालू होतो आणि गार हवा यायला चालू होतं, त्यामुळे टेम्परेचरचा एवढा काही जास्त इफेक्ट होणार नाही आहे असं आहे. तर हे बघा आपण पूर्ण पाण्यामध्येच आहे. आणि आता हे बघा गुडघ्या एवढं पाण्यात आहे, ते कपडे भिजतील आणि हिन तीन याचं काही नाही हो. शेतकरी एवढा कधीच विचार करत नाही की कपडे भिजतील आणि कपडे मळतील. पाणी आहे तर सर्वस्व आहे आणि शेतकऱ्यासाठी पाणी ही सगळ्यांसाठीच आहे, परंतु शेतकऱ्यासाठी तर नवसंजीवनीच आहे पाणी. हे आपण शेतामध्ये पाणी ही केलेलं आहे, घातलेलं आहे. आता बघायचं अजून काय डागडुजी करायला लागते ती. आज तर आजचा दिवस आहे, उद्या दुपारपर्यंत आपण आहे. हे बघा आता पाणी ढवळलं होतं तर किती फास्ट पाणी आतमध्ये येतं बघा. अजून पण इथून ह्यातून जिथून पाझरते ते अडवायचा प्रयत्न चालू आहे. आता हा व्हिडिओ झाला की डायरेक्ट आपण ते पाणी अडवून जेवढं पाणी आतमध्ये ढकलता येईल तेवढं ढकलून जेवढं पाणी पाजता येईल तेवढं आपण पाजणार. हे बघा पाणी किती फास्ट येते, असं आहे तर हे काम.
पाणी आहे तर जीवन आहे, शेतकऱ्याचं पण आणि सर्वांचंच. तर हे ऊस बघा, थोडंसं रूप बदललेलं आहे, परंतु नक्कीच हे पाणी पिलं की चेंज होऊन जाईल. एका तीन आपल्या आठवड्याभरात चेंज होऊन जाईल, त्यामुळं काय विषय नाही. थोडासा आहे बारीक ऊस इकडे, परंतु हवामान जसं पालटेल तसं आपण याला काय करता येत ते बघून करू, आपण लावू ताकद नक्कीच. फक्त पाणीच नव्हतं, त्यामुळे आपल्याला काहीच करता येत नव्हतं. आता पाणी तर आलेलं आहे, पाण्याची सोय झाली आहे, त्यामुळं बाकीचं गोष्टी नगण्य आहेत, त्या गोष्टी आपल्या हातातल्या आहेत. पाणी नव्हतं त्यामुळे ही गोष्ट आपल्या हातातली नव्हती, तर ती पण आता शक्य झालेलं आहे. हे बघा, तर हे असं काम आहे. Thank you.